सहकारी संस्था टिकल्या तर तळागाळापर्यंत पोहोचून शेतकऱ्यांना आवश्यक निधी वेळेत उपलब्ध करता येईल. याचाच भाग म्हणून ग्रामीण भागातील सहकारी सेवा संस्था अधिक सक्षम करण्यासाठी संस्था नियुक्त सचिवांना जिल्हा देखरेख सहकारी संघामध्ये समाविष्ट करण्याबाबत शासन निर्णय काढण्यात आला असल्याचं प्रतिपादन सहकार, गृहनिर्माण, शालेय शिक्षण आणि खनिकर्म राज्यमंत्री पंकज भोयर यांनी केले. त्यांच्या उपस्थितीत कोल्हापूर इथं विकास सेवा सोसायट्यांचं संगणकीकरण आणि केंद्रीय योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं गटसचिवांची कार्यशाळा संपन्न झाली, त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्राच्या बळकटीसाठी विकास सेवा सोसायट्यांचं संगणकीकरण आणि गटसचिवांच्या सक्षमीकरणावर आधारित कार्यशाळा नुकतीच पार पडली आहे. या कार्यशाळेला सहकार राज्यमंत्री पंकज भोयर यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यमंत्री भोयर यांनी सांगितलं की सहकारी संस्था सक्षम राहिल्यास शेतकऱ्यांपर्यंत निधी वेळेवर पोहोचवणं शक्य होतं. सहकार क्षेत्रातून ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. ते पुढे म्हणाले की कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी संस्था नाविन्यपूर्ण उपक्रम, सेवा सोसायट्यांचा कर्ज पुरवठा आणि वसुली पद्धती संपूर्ण राज्यासाठी दिशादर्शक ठरतीये. या कार्यशाळेला आमदार अमल महाडिक, सहनिबंधक डॉक्टर महेश कदम, उपनिबंधक नीलकंठ करे यांच्यासह अनेक मान्यवर आणि गटसचिव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामीण विकास संस्था सक्षम करण्यासाठी पन्नासपेक्षा अधिक व्यवसाय जोडले गेले असून महिलांनाही सोसायट्यांचं नेतृत्व दिलं जातंय. लवकरच काही संस्थांना पेट्रोल पंप चालवण्याचाही अधिकार दिला जाणार आहे. सहकार खात्याचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करणाऱ्या केंद्र सरकारच्या पुढाकारामुळं संपूर्ण देशभरात सहकार यंत्रणा बळकट होतीये. त्याचाच भाग म्हणून राज्यातील साठ ते पासष्ट टक्के सेवा सोसायट्यांचं संगणकीकरण पूर्ण झालं असून उर्वरित काम लवकरच पूर्ण करण्यात येणार असल्याचं राज्यमंत्री भोयर यांनी स्पष्ट केलंय. गटसचिवांकडील गावांची वाढती जबाबदारी लक्षात घेता त्यांची संख्या वाढवावी. संगणकीकरण पूर्ण झाल्यास सहकारी संस्थांची कार्यक्षमता अधिक वाढेल असा विश्वास अमल महाडिक यांनी व्यक्त केलाय. सहकार आकडेवारीनुसार कोल्हापूर जिल्ह्यात तेरा हजार चारशे तेरा सहकारी संस्था आहेत. यातील एक हजार नऊशे अठ्ठावन्न विकास संस्थांमध्ये नऊशे एक सचिव कार्यरत आहेत. संगणकीकरण प्रक्रिया एक हजार सातशे एकावन्न संस्थांमध्ये सुरू असून एक लाख चौऱ्याण्णव हजार मेट्रिक टन क्षमतेची पाचशे चार धान्य गोदामं, सहा जनऔषधी केंद्र, एक हजार एकशे पंचावन्न सी एस सी सेंटर आणि ब्याऐंशी प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यानं सहकाराचा पाया अधिक मजबूत करताना डिजिटल परिवर्तनाची वाट धरली असून राज्याच्या सहकार क्षेत्राला नवी दिशा देण्याचं काम सुरू आहे.